नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आकाश वाघमोडे, UPSC अकॅडमीच्या online YouTube channel Study with Academiaवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आजपासून आपण एक नवीन इनोव्हेटिव्ह प्रोग्राम घेऊन येत आहोत, तो म्हणजे कन्सेप्च्युअल क्लॅरिटी. याआधी आपण करंट कॅप्सूल या नावाखाली चालू घडामोडींची सिरीज चालू केली आहे. त्याचप्रमाणे आज आजपासून आपण एक नवीन कन्सेप्च्युअल क्लॅरिटी या कार्य प्रोग्राम अंतर्गत एक आपण नवीन लेक्चर सिरीज चालू करत आहोत. त्यामध्ये विविध विषयांच्या कन्सेप्ट म्हणजे अर्थशास्त्र असेल, राज्यशास्त्र असेल, पर्यावरण असेल, अशा विविध विषयांमधील ज्या काही महत्त्वपूर्ण कन्सेप्ट आहेत त्या अभ्यासण्याचा, त्या जाणून घेण्याचा, त्यांची संकल्पना काय आहे ते जाणून घेण्याचा आपण या सिरीजमध्ये प्रयत्न करणार आहोत. तर आज आपण पहिल्यांदा जी कन्सेप्ट घेत आहोत ती आहे अर्थशास्त्रातली Demographic Dividend. या सिरीजचं महत्त्व असं असेल की जोपर्यंत तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होत नाही तोपर्यंत त्या विषयाची अंडरस्टँडिंग तुम्हाला कळत नाही. बेसिक अंडरस्टँडिंग काय आहे, ज्याबरोबर संकल्पना तुमच्या कर-, प-, परिपूर्ण होत नाहीत, समजत नाही, तोपर्यंत तुम्हाला त्या विषयाचं उत्तरलेखन करणं खूप अवघड जातं. जेव्हा तुमची त्या विषयावरची पकड मजबूत होते, संकल्पना तुम्हाला कळायला लागतात, तेव्हा उत्तर लेखनासाठी तुम्ही परिपूर्ण झालेले असता आणि तेव्हा तुमचं उत्तर लेखन कौशल्य हे सुधारत असतं. या लेक्चर सिरीजचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल, यात कसलीही शंका नाही. त्यामुळे आपण आजपासून जो अर्थशास्त्रातला एक अत्यंत महत्त्वाची अशी संकल्पना आहे Demographic Dividend, ती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. Demographic Dividend म्हणजेच काय, तर लोकसंख्याशास्त्रीय लाभांश. लाभांश म्हणजे येथेच काहीतरी फायदा असं काहीतरी संदर्भात कन्सेप्ट असणारे यामधून तुम्हाला कळून जातं की लोकसंख्याशास्त्रीय लाभांश, Demographic Dividend. ओके, तर यामध्ये काय आहे, ही कन्सेप्ट काय आहे, याचा आर्थिक विकासाला कसा फायदा होतो हे आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊया. ठीक आहे, इथे आपण बघू शकता स्क्रीनवर एक व्याख्या दिलेली आहे, ती व्याख्या काय आहे त्यामधून आपण Demographic Dividend आहे ते समजून घेऊया. ठीक आहे, लोकसंख्येच्या वयोमानानुसार होणाऱ्या बदलामुळे मिळणारे आर्थिक वाढीचे फायदे म्हणजे Demographic Dividend होय, अर्थात लोकसंख्या लाभांश. लोकसंख्येच्या वयोमानानुसार होणारे बदल म्हणजे काय, तर तुमची जी कार्यक्षम लोकसंख्येचा वयोगट आहे तो म्हणजे पंधरा ते चौसष्ट, यामध्ये वाढ होते कधी किंवा ती कमी होते किंवा ती वृद्धांची संख्या तुमच्या लोकसंख्येमध्ये वाढते तर त्याचा तुम्हाला फायदा होत नाही. पण पंधरा ते चौसष्ट जो कार्यकारी कार्यक्षम वयोगट आहे त्याची जी संख्या ज्यावेळेस तुमच्या कंट्रीमध्ये, तुमच्या देशामध्ये वाढत असते त्यावेळेस लोकसंख्येच्या वयोमानानुसार जो बदल आहेत ते बदलाचे तुम्हाला निश्चितच आर्थिक वाढीसाठी काहीतरी फायदे मिळतात. उत्पादन वाढ होते किंवा इतर तुमची गुंतवणूक वाढते, त्यावेळेस तुम्हाला त्या आर्थिक विकासाला जे फायदे मिळतात तेच म्हणजे Demographic Dividend होय, अर्थात लोकसंख्याशास्त्रीय लाभांश. ठीक आहे, आता तुम्हाला जे मी सांगितलं की एखाद्या देशात काम करणाऱ्या वयोगटातील साधारणपणे पंधरा ते चौसष्ट वयोगटातील लोकांचे प्रमाण चौदा वर्षाखालील मुले आणि पासष्ट वर्षाखालील वृद्ध लोकांपेक्षा जास्त होते, तेव्हा ती स्थिती डेमोग्राफिक डिव्हिडंड म्हणून ओळखली जाते. म्हणजे एकंदरीत आपल्याला एक गोष्ट लक्षात आली की डेमोग्राफिक डिव्हिडंड जर साध्य करायचा असेल, डेमोग्राफिक डिव्हिडंड एखाद्या देशाला प्राप्त करून घ्यायचा असेल तर किंवा त्या आर्थिक विकासाला त्या वयोगटातील लोकसंख्येचा फायदा करून घ्यायचा असेल तर तो वयोगट कोणता असला पाहिजे, तर तो असला पाहिजे पंधरा ते चौसष्ट. ओके, तेव्हाच तो देश डेमोग्राफिक डिव्हिडंड हा साध्य करू शकतो आणि आर्थिक विकासाला चालना देऊ शकतो. ठीक आहे, इथे हीच गोष्ट समजावून सांगितली की पंधरा ते चौसष्ट वयोगटातील लोकांचे प्रमाण जे आहे ते चौदा वर्षाखालील मुले आणि पासष्ट वर्षावरील वृद्ध लोकांपेक्षा जास्त होते, तेव्हा ती स्थिती डेमोग्राफिक डिव्हिडंड म्हणून ओळखली जाते. ओके, आज मितीला आपण बघू शकतो भारतात सुमारे बासष्ट टक्के लोकसंख्या या कार्यक्षम गटात येते. शंभर टक्क्यामध्ये भारतातील बासष्ट टक्के लोकसंख्या म्हणजे हा आपल्यासाठी एक पॉझिटिव्ह साईन असलेले आपण बघू शकतो की बासष्ट टक्के लोकसंख्या आपली कार्यक्षम गटात येते, त्यामुळे त्याचा आर्थिक विकासाला नक्कीच फायदा होतो हे आपण इथे अधोरेखित करू शकतो. ठीक आहे, बासष्ट टक्के लोकसंख्या या कार्यक्षम गटात येते. या स्थितीमुळे देशाला आर्थिक विकासाची एक मोठी संधी मिळते. साहजिकच मी तुम्हाला आता समजावून सांगितले की ज्याप्रमाणे तुमचे या हा कार्यक्षम जेवढा जास्त असेल, जेवढा पर्सेंटेज मध्ये जास्त असेल, तेवढा तुम्हाला तुमची उत्पादन, गुंतवणूक, आर्थिक विकासाला चालना मिळून आर्थिक विकास कशा पद्धतीने वाढू शकतो याची संधी तुम्हाला कशा प्रकारे प्राप्त मिळू शकते ते इथे आपण तिथे अभ्यासला आहे. ठीक आहे, याचे कारण वाढलेला मनुष्यबळ पुरवठा. हा कार्यक्षम गट तुमच्याकडे वाढला की तुमचा मनुष्यबळ पुरवठा वाढतो, काम करणाऱ्या लोकांची संख्या वाढते, त्यामुळे उत्पादकता वाढते आणि एकूणच काय होतं तर आर्थिक विकासाला गती मिळते. थोडक्यात ही सायकल जर तुम्हाला समजून घ्यायची तर ही सायकल कशा पद्धतीने रन होऊ शकते, पहिल्यांदा आपण बघू शकतो की इथे काय आहे, कार्यक्षम गट आहे. ठीक आहे, इथे आला तुमचा कार्यक्षम गट आला, ते म्हणजे बासष्ट टक्के लोकसंख्या या गटात येते, पंधरा ते चौसष्ट. हा कार्यक्षम गट काय करतो, आर्थिक विकासाची एक संधी मिळवून देतो. ती कशा प्रकारे, कार्यक्षम गट आला, त्यानंतर आला तुमच्याकडे मनुष्यबळ पुरवठा. ओके, मनुष्यबळ पुरवठा आला तुमच्याकडे, त्यानंतर मनुष्यबळ पुरवठा काय करतो तर करणाऱ्या लोकांची संख्या वाढते, त्यामुळे काय वाढते तर उत्पादकता वाढताना आपल्याला दिसून येते आणि उत्पादकता वाढली की आर्थिक विकास आपल्याला इथे होताना दिसून येतो. उत्पादकता वाढली की म्हणजे ही सायकल जर समजून घेतली तर तुम्हाला डेमोग्राफिक डिव्हिडंड म्हणजे काय हे कळणं खूप सोपं होऊन जातं. कार्यक्षम गट, त्यानंतर त्याचा मनुष्यबळ पुरवठा वाढतो आणि मनुष्यबळ पुरवठा वाढला की उत्पादकता वाढते, उत्पादकतेतून आर्थिक विकास आपल्याला वाढीस लागतो. ठीक आहे, काम करणाऱ्या लोकांकडे आपण इथे बघू शकतो की काम करणाऱ्या लोकांकडे बचत करण्याची क्षमता जास्त असते. ठीक आहे, ज्यावेळेस काम कार्यकारी कार्यकारी कार्यक्षम गट वाढतो, आपल्या आर्थिक म्हणजे अर्थव्यवस्थेतला जो कार्यक्षम गट आहे, लोकसंख्येतला जो कार्यक्षम गट आहे तो ज्यावेळेस वाढतो त्यावेळेस लोकांकडे बचत करण्याची क्षमता जास्त असते. या वाढलेल्या बचतीचे रूपांतर गुंतवणुकीत होऊन अर्थव्यवस्थेला चालना मिळते. ठीक आहे, म्हणजे जी वाढलेली आपण म्हणतो की जे वाढलेली बचत आहे ती साहजिकच बचत जी आपण गुंतवणुकीच्या रूपा गुंतवणुकीच्या माध्यमातून आपण ती गुंतवणूक कुठेतरी करतो आणि ती गुंतवणूक आपल्या अर्थव्यवस्थेला चालना द्यायला उपयोगी ठरते, लाभदायी ठरते. म्हणजेच लाभशास्त्र म्हणजे लोकसंख्याशास्त्रीय लाभांश कशा पद्धतीने होतो ते आता आपण एका सायकलच्या माध्यमातून देखील समजून घेतलं. म्हणजेच कार्यक्षम गट आहे, त्यानंतर मनुष्यबळ पुरवठा वाढतो, मनुष्यबळ पुरवठा वाढला की त्याची उत्पादकता वाढते, उत्पादकता वाढली की त्याची तुम्ही त्यानंतर तुम्ही आर्थिक विकास होतो, गुंतवणूक करू शकता वाढलेल्या लोक बचतीतून आणि ती बचत तुम्हाला अर्थव्यवस्थेला चालना देऊ शकते. या पद्धतीने ही सायकल व्यवस्थित समजून घेतली, ही जी कन्सेप्ट आहे ती व्यवस्थित समजून घेतली आणि त्या पद्धतीने तुमचं उत्तर लेखन तुम्ही तुम्ही करण्याचा प्रयत्न केला, एखाद्या डायग्राम थ्रू म्हणा, जे आता मी ती सायकल काढून दाखवली तुम्हाला, ती सायकल जर तुमच्या उत्तरामध्ये रिफ्लेक्ट झाली तर त्याचा नक्कीच तुम्हाला आन्सर जास्त मार्क्स मिळण्यामध्ये फायदा होईल, यात कसली शंका नाही. तर याप्रमाणे आपण ही अशीच एक पुढच्या विषयाची कन्सेप्ट बघणार आहोत पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, thank you.